Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
चारगाव चौकी परीसरात अवैध रेती वाहतुकीचा धुमाकूळ, अवैध रेती तस्करीला नेमके पाठबळ कुणाचे? अवैध रेती तस्करांच्या दादागिरीवर अंकुश कुणाचा? चारगाव चौकी परीसरात अवैध रेती वाहतुकीचा धुमाकूळ, पाठबळ नेमकी कुणाचे? वणी तालुक्यात निसर्गाच्या वरदहस्ताने तालुक्यात मोठमोठे रेतीचे साठे आहेत. यातूनच प्रशासनाला लाखोचा महसूल प्राप्त होत असतो. परंतु रेती घाट लिलाव होण्याच्या अगोदरच रेती माफियांनी अनेक घाटावर रेती चोरी करायला सुरुवात केली आहे. ही रेती वाहतूक सायंकाळी 6च्या नंतर पहाटे 5च्या अगोदरपर्यंत ट्रॅक्टर सह मोठमोठ्या वाहनांच्या साहाय्याने चोरी करीत असल्याची चर्चा रंगत आहे. रेती माफिया यांचे सुगीचे दिवस असल्याचे दिसत आहे. तर कारवाई ही नेमकी नावापुरतीच राहिली आहे. त्यामुळे भल्या मोठ्या वाहनाने रेती तस्करी करून रेती तस्कर गब्बर होत चालले असून मात्र संबंधित विभाग अजूनही ॲक्शन मोडवर दिसत नाही. त्यामुळे पारगाव चौकी परिसरात अवैध रेती वाहतुकीचा धुमाकूळ दिसून येत आहे. त्यामुळे शासनाच्या महसुलाची मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. याकडे संबंधित विभागाने लक्ष देऊन अवैध रेती तस्करी करणाऱ्या वाहनावर कडक कारवाई करून रेती तस्करांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत, असे नागरिकांचे म्हणणे होताना दिसून येत आहे. शिरपूर सर्कल प्रतिनिधी देवेंद्र शिखरे.